हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी अंजली, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे एक कस्टमरनी मला ब्लाऊज शिवण्यासाठी हे पैठणी आणि एक अजून एक काठपदर साडी दिली होती की ज्याचे मला कॉम्बो ड्रेस स्टिच करायचे होते आणि हा एक ब्लाऊज निघाला त्यामध्ये, तोही स्टिच करायचा होता. तर त्यांनी हे पार्सल मला पाठवून दिलेलं ऑनलाईन, तर मी ते घेतलेलं त्यांच्याकडनं पिक केलं आणि मी बघत होते की काय काय. तर ह्याचा मला दोन मुलींसाठी कॉम्बो ड्रेस असा स्टिच करायचा आहे. तर त्यांचं मेजरमेंट मी इथे एका ह्याच्यावरती नोट करून घेतलेलं. तर दोन्हीही मुली छोट्या होत्या, एक 10 वर्षाची आणि एक 6 ते 7 वर्ष असं दोघींचं होतं. तर थोडं फारच मेजरमेंटमध्ये फरक होता. तर माझं चाललेलं की एकावर एक दोन्ही अशा घड्या टाकून आपण स्टिच करून कटिंग करून घ्यावं. तर मी त्या हिशोबानं इथं मेजरमेंट बघत होते की थोडासाच फरक होता दोघींमध्ये, 1-1.5 इंचाचा. तर मग मी म्हटलं की एकावर एक टाकूनच घ्यावं आणि त्यातनं परत अर्धा इंच असं कमी करता येईल. तर इथं मी गळा रुंदी 2 इंच आणि शोल्डर 2 इंच असं घेतलं आणि आर्महोल घेतला होता 4.5 इंच. त्यानंतर या पल्लू सेक्शन मी काढून घेतला, त्यामध्ये मला वरचा पार्ट तयार करायचा होता आपला आणि खाली घेरासाठी मी वेगळं कापड वापरणार होते. आणि मला हे दोन्ही काट आहेत ना खालच्या साईडला येऊ द्यायचे होते दोन्ही साईडचे, तर मी त्या अकॉर्डिंग कटिंग करून घेतलेली. तर आरामशीर त्या दोघींचं व्यवस्थित असं पल्लूमध्ये वरचा पार्ट बसला होता. त्यानंतर मग मी इथं घेरसाठी तर एकीची हाईट कमी होती आणि एकीची जास्त होती, तर त्यानुसार मी कन्फ्यूज झालेली की ह्यामध्ये आता मला घेर तर भरपूर हवा आहे आणि ह्यामध्येच मला अजून एक शिवायचं होता एक लहान बेबीसाठी की ज्या त्या मुलींचा छोटा भाऊ आहे तिच्यासाठी मला शर्ट पण शिवायचा होता त्यासाठी. तर मग मी त्या ह्याच्यानुसार मी कटिंग केली की मधोमध कापली थोडंसं हे करून मेजरमेंट घेऊन, एकीचा लहान होता आणि एकीचा थोडीशी हाईट जास्त होती, त्यानुसार मी एक साईडनं थोडंसं कमी एक साईडनं असं जास्त असं कट करून घेतलं आणि मग त्यानंतर दोन्ही पार्ट साईडने व्यवस्थित कट करून घेतले. तर इथं मग मी लगेचच मशीनवरती बाकी जेवढी कटिंग झाली ती स्टिच करायला घेतली आणि ह्यातनं मग मी स्लीव्ज काढून घेतल्या लगेच. तर मी कॉन्ट्रास्टमध्ये स्लीव्ज टाकलेल्या आहे दोन्ही ह्याच्या, तुम्ही पुढे बघू शकता. मी इथे अंदाजे मेजरमेंट टाकलं नाही, अंदाजेच कापड काढून घेतला. म्हटलं वरती बसल्यानंतरच मी कटिंग करेल, ज्यावेळेस मशीनला स्टिच करायला बसेल त्यावेळेस. तर छोटीचे मोठीचे वेगवेगळे असे 1-2 इंचाचा फरक होता हाईटमध्येच फक्त. तर मोठीचं वेगळं साईडला आणि छोट्या मुलीचं वेगळं साईडला असं काढून ठेवलं. आणि इथे मी एकीचा ड्रेस घेतला लगेच स्टिच करायला.
आणि मग इथे मी मागच्या साईडनं थोडंसं हुक लावण्यासाठी पण कट्स दिलेला, जेणेकरून गळ्याला जास्त हे नको व्हायला, त्यामुळं मागनं गळा का कट करून खालच्या साईडनं 2 इंच असा कट्स टाकलेला, जिथे की मी आता हुक अटॅच करणार आहे, त्यांना काढायला वगैरे कम्फर्टेबल होईल असं काढघालीसाठी. त्यामुळे आणि थोडंसं वाढत्या अंगाचंच घेतलेलं मेजरमेंट, की म्हटलं जास्त छोटं नको घ्यायला, त्यामुळे तर इथं व्यवस्थित असं मी त्याला बॅक साईडनं पलटी मारून गळ्यांना व्यवस्थित असं त्याला बॅक साईडनं टक्स टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हे फ्रंट साईडचा नेक आहे की जो मी व्ही शेपमध्ये घेतलेला आहे, तर तोही मी व्यवस्थित असा कट करून स्टिच करून एक्स्ट्राचा पार्ट काढून टाकणार आहे. त्यालाही पुढच्या साईडनं मी टक्स टाकलेले, टक्सनी छान फिनिशिंग घेते, फिटिंग छान बसते, त्यामुळे इथं शोल्डर अटॅच करून घेतले आणि लगेच स्लीव स्टिच करायला घेणार आहे. स्लीवचं पण मेजरमेंट घेतलं आणि मग इथे कटिंग करून घेतली आणि इथे बस हातानं सेप दिला आणि बस त्याला व्यवस्थित अशा फ्रिल टाकून घेतल्या. खूप छोट्या छोट्या अशा फ्रिल टाकलेल्या, भरपूर असा कापड शिल्लक होता. म्हटलं की जेवढ्या जास्त फ्रिल पडतील तेवढा जास्त त्याचा लुक छान येईल, त्यामुळे छोट्या छोट्या अशा प्लेट्स टाकून घेतल्या दोन्ही साईडने. त्यानंतर हे काट आहेत जे एक्स्ट्राचे होते ते काढून घेऊन मग मी फक्त त्याला व्यवस्थित असं पलटी मारून एवढा सुंदर लुक दिसत होता स्लीवचा, खूप सुंदर दिसत होता. जास्त काही करायची गरजच लागली नाही. तर दोन्ही साईडच्या अशाच व्यवस्थित अशा, आणि त्यात माझी इथं दोरा संपलेला मग तो व्यवस्थित मी अटॅच करून घेतला, परत दोरा जोडून घेतला. ह्याला पण सेम प्रोसेस केलेली आहे, प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत बारीक बारीक आणि सेम हे केलेलं आहे. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुढचा व्हिडिओ तुम्ही कशाचा बघायला आवडणार मला नक्की कमेंट करून सांगा की मी कशाच्या रिलेटेड तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. त्यानंतर मी एक आता ड्रेस मटेरियल पण स्टिच केलेला आहे, जो की अनारकली आहे. मी त्याचाही व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्याचा शॉर्ट व्हिडिओ पण शेअर केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ह्याला बॅक साईडनं बंद पण लावायला नॉट्स तयार करून घेतलेले आहेत. आणि आता इथे मी की नॉट्स लावून त्याला पुढच्या साईडने एक सिल्वर कलरची माझ्याकडे थोडीशी स्टोनवाली लेस आहे की जी मी कमरेला अटॅच करणार आहे. इथं पहिल्या साईडला एक साईडनं मी व्यवस्थित असं फिटिंग करून घेतलं.
<coughs> 1.5-1.5 इंचाचं मार्जिन होतं. त्यानंतर मी डायरेक्ट प्लेट्स टाकून पूर्ण खालचा घेर अटॅच करून घेतला आणि तसंच फ्रंट साईडनी लगेच दापटीप टाकून त्याच्यावरती एक मी नॉट आहे, लेस आहे, छान सिल्वर कलरचे आहे, कारण ह्याच्यावर सिल्वर कॉन्ट्रास्ट आहे. तर मग मी सिल्वर कलरचीच लेस त्याला अटॅच करणार आहे. कमरेला खूप सुंदर असा लुक आलेला, त्यात साडीचा कलर कॉन्ट्रास्ट पण खूप छान होता. आता सगळ्यात मेन पार्ट की त्या दोघींचा ज्यावेळेस फोटो येईल वेअर केलेला त्यावेळेस मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आत्ता सध्या मी असंच तुमच्याशी शेअर करेल की मी घरी जे फोटो काढले, तर तुम्ही पूर्ण रेडी झाल्यानंतर ड्रेस नक्की पुढे व्हिडिओ बघा. खूप सुंदर असा झालेला तो ड्रेस स्टिच झाल्यानंतर. तर बघू शकता तुम्ही फायनल लुक कसा आला आहे ड्रेसचा. तर हा एक आहे आणि दुसरा पण मग मी सेम सेम स्टिच केला आहे, फक्त फ्रंट साईडचा जो नेक आहे तो थोडासा वेगळा केला आहे त्याचा. आता दोन्ही सेम हे केलेले आहेत, कटिंग आणि स्टिचिंग सेमच आहे, म्हणजे फक्त हाईटमध्ये हे आहे आणि नेकमध्ये पण थोडासा तो वेगळा आणि हा वेगळा असं हे केलेलं आहे. खूप सुंदर असा लुक आलेला. आणि नक्की सांगा मला की कसा वाटला ड्रेस, कसा वाटला हा कॉम्बो साडींचा, दोन मुलींचे केलेले आहेत. आणि पुढे मी तुमच्यासोबत तोही फोटो शेअर करेल की ह्या उरलेल्या कापडामधून मी त्यांच्या बेबीसाठी पण ड्रेस स्टिच केलेला. तर मुलगा होता तो, तर त्याच्या अकॉर्डिंग मला जसं बेटर वाटलं तसं मी हे केलेलं आहे. जास्तीचं काही मी म्हणजे हे नाही केलं त्यात. तर हे पुढे तुम्हाला दाखवते मी की कसा झाला आहे कसा नाही ते. तर हा आहे फायनल लुक ड्रेसचा. आणि हे की दोघींचेही स्टिच झाले, तर थोडासा लाईट आणि डार्क कलर, कारण पल्लू सेशन तसेच होते दोन्हीचे. आणि हा त्यांच्या बाळासाठी कुर्ता टाईप केला आहे. So bye bye.